नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला कोकणातील प्रसिद्ध असं एक seafood दाखवणार आहे. ते खूप कमी जणांना माहिती आहे. ऑयस्टर म्हणजे कालवा. आज मी तुम्हाला बाजारातून कालवा आणून दाखवणार आहे आणि त्या कशा फ्राय करतात हे तुम्हाला दाखवणार आहे. I hope तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय कराल आणि कोकणातील अशी प्रसिद्ध seafood कालवा फ्रायचा माझ्याबरोबर आनंद घ्याल. चला मी दाखवतो. आता मी सध्या बाजारात जातो आहे कालवा आणण्यासाठी आणि कालवा आणून झाल्यानंतर आपण ती तुम्हाला फिश फ्राय करू म्हणजे कालवा फ्राय करून दाखवणार आहोत. चला लेट्स. हे बघा, jaitapur मध्ये खादीजा आर्केड नावाचं नवीन गाले ओपन झालेले आहेत मच्छी मार्केटच्या बाजूला. चला बघूया,
त्या टाकतेस ना याच्यावर?
चार कशी देणार?
कालवा बसतात आहे.
दोन टाकली.
बरं, दोन टाका आणखी.
नाही नाही, आणखी दोन कशी?
जा. हे बघ, पैसे घे इथे.
हा.
कसे आहेत?
100 रुपये डझन.
एक डझन फोडा.
तुम्हाला मी दाखवतो कालवा कसे फोडतात बघा. ही फोडलेली आहेत, असे खरपं असतात आणि याच्यामध्ये हे असतात. ही मोठी कालवा आहेत आणि छोटी कशी कालवा?
ती पण अशी एक छोटी छोटी.
पुढच्या येत्या रविवारी मिळतील का सकाळची?
रविवारी इथे येईन मी.
हां हां हां, चालेल.
इथेच बसते मी.
मुंबई न्यायला पाहिजे.
बसा पण तुम्ही रविवारी, कारण आम्हाला जेव्हा नेमकं पाहिजे असतं तेव्हाच नसतात कोण.
पण आधी सांगा, नंबर घेऊन ठेवजा.
हां चालेल, मी तुमचा नंबर घेतो.
मग कसा मालूम इथे येऊन देता येतात, कारण घरी पण संपतात ना, बोलून मी इथे
हां
हो हो,
येत नाही
हां
बरोबर आहे.
जास्त. नंबर घेऊन ठेवा, तुम्हाला पाहिजेत ना की मला शनिवारी सांगायचं
हां चालेल.
हां हां
की कालवा पाहिजेत, मी ठेवून दे.
हां, तुमचा नंबर घेतो मी. हे बघा, जे ऑयस्टर सांगितलेलं तुम्हाला.
बरेच लोक मला बोलतात की आम्हाला पाहिजेत तेव्हा तुम्ही येत नाही.
हां, तेच. <laughs> मुंबईत सोनं होतं.
<laughs>
मुंबईत ही वस्तू मिळत नाही ना, मिळते पण ती बरोबर नसतात.
नाही, ती इथून नेऊन तिथे
2-3 दिवसांनी फुगवलेली असतात, बरोबर नसतात.
नाही. ही आमची कशी इथे ताजी ताजी असतात, टेन्शन नाही काय. मला फक्त फोन लावा आधी, मग कशी ठेवता येतात ना.
हम्म हम्म. मित्रांनो, कालवा साफ करणे हा एवढा इझी टास्क नाही आहे, because ते साफ करताना दगड इकडचा तिकडे म्हणजे त्याचं ते जे कवच आहे जर हाताला लागलं तर हातातून रक्तसुद्धा येतं. आणि हे कालवा सहजासहजी मिळत नाही, ती मिळवण्यासाठी खोल समुद्रात बुडकी मारून ती मिळवावी लागतात. बघा, यांना रोजची प्रॅक्टिस असल्यामुळे फटाफट करतात आहे.
100 रुपये डझन.
चालला धर मग अंड्याचा तिथं.
तुम्हाला असे डझनवर मिळतात. ते बघा, वाटे लावलेले आहेत. मग त्यामध्ये जसं पीस येणार ते सगळं तुमचं. हा घेतो. हे jaitapur चं मच्छी मार्केट आहे आणि मच्छी मार्केटच्या समोरच इकडे आहे. जर तुम्हाला कधी घ्यायचं असेल कालवा तर तुम्ही इकडे येऊ शकता. ही कालवा आहेत आपण बाजारातून आणलेली. त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि कोकम टाकून घेतलेलं आहे. आणि इकडे हे बेसन, त्यामध्ये मसाला टाकलेला आहे. त्यामध्ये तांदळाचं पीठ पण वापरू शकता तुम्ही किंवा रवा पण वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये मॅग्नेट करून याला फ्राय करणार आहे. पाहू आपण कसे फ्राय करतात. त्याला एक एक मॅग्नेट करून ठेवत आहे आणि मग ते फ्राय करणार. थोडं फ्राय पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि मग आपला कालवा फ्राय करण्यासाठी रेडी. बघा असा आवाज येतो आहे. आणि कोकणातील असं छानपैकी seafood आहे आणि खूप कमी जणांना माहिती आहे. त्याला ऑयस्टर किंवा कालवा म्हणतात. हे खूप टेस्टी लागतात मित्रांनो खाण्यासाठी.
हे बघा, कशी परतवून घ्यायची आहेत. आता वन सायडेड फ्राय झालेले आहेत मस्त मंद आचेवर. दुसऱ्या बाजून पण फ्राय करून घ्यायची आणि आपला कालवा रेडी. आवाज बघा कसं येतोय. मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. येवा कोकण आपलो तसा.